बऱ्याच वेळेला बऱ्याच ताईंना डाऊट असतो, तो काय असतो सांगते. जेव्हा आपण ब्लाऊजचा गळा कटिंग करतो, म्हणजे गळ्याची रुंदी जी कटिंग करतो, हा भाग जो ओपन ठेवण्यासाठी, आता मी हे छत्तीस साईजचं ब्लाऊज शिवलेलं आहे, म्हणजे छत्तीस साईजच्या ब्लाऊजमध्ये मी शोल्डर घेतली होती साडेपाच इंच. कारण त्याचं सांगते, गळा मागे खूप डीप आहे, म्हणजे दहा इंचाच्या खाली आहे, तर साडेपाच इंच घेतलेले आहे. साडेनऊ नऊ इंच असेल, दहा इंच असेल, साडेदहा इंच असेल तर तुम्ही साडेपाच घेऊ शकता. अकरा इंच असेल तरी सुद्धा तुम्ही साडेपाच घेऊ शकता, पण बारा असेल तर सव्वा पाच घेतला तरीही चालेल, ब्लाऊज तुमचा बरोबरच बसणार आहे. त्यावेळेला जर सहा घ्याल तर मग मात्र गडबड होईल, शोल्डर उतरू शकते. आणि आता विषय हा की हे ब्लाऊज मी प्रूफ म्हणून दाखवते. बऱ्याच वेळेला बऱ्याच ताई माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करतात की जिथे मी प्रॉपर तुम्हाला कटिंग करून दाखवलेलं, तो ब्लाऊज तयार करून दाखवलेला आहे, आणि बऱ्याच वेळेला क्लायंटच्या रिव्ह्यूसुद्धा तुम्हाला दिलेले आहेत की क्लायंटनी घातल्यानंतर त्यांना काय फील आलेलं आहे, त्यांना ते कसं बसतं, शोल्डर उतरते का किंवा नाही. तरीसुद्धा बऱ्याच ताईंना डाऊट आहे बरं का. आता बघा, आता मी व्हिडिओमध्ये क्लिअर करते, आता डाऊट करायची गरज लागणार नाही. आता मी हा जो ब्लाऊज शिवलेला आहे तो साडेपाच इंच शोल्डर घेतलेले आहे आणि फक्त ही इथं दोन इंच शोल्डर ठेवलेले आहे, दोन ते पावणे दोन इंच म्हटला तरी चालेल. तर साडेपाचमधून इथे मी अर्धा इंच शिवून घेतली, राहिली पाच इंच, तयार किती आहे दोन इंच. तर मायनस किती केलं आहे मी, तीन इंचाचा गळा मायनस केलेला आहे. म्हणजे गळा रुंदी जी आपण घेतो शोल्डरमध्ये ती तीन इंचाची घेतलेली आहे. साडेपाचची शोल्डर तुम्हाला जेव्हा असते, हे बघा साडेपाचची शोल्डर घेतलेले आहे, अर्धा इंच शिवून गेलेले आहे, दोन इंच तयार राहिले, म्हणजे अर्धा इंच आणि दोन इंच अडीच इंच गेली, तर इथे किती राहिले तीन इंच. तीन इंच गळा रुंदी घेऊन सुद्धा गळा बघा माझा किती परफेक्ट बसलेला आहे. आणि या ब्लाऊजला मुंडा किती घेतला तर सहा इंच घेतलेला आहे, सव्वा सहा सुद्धा घेऊ शकता. मी सहा का घेतला तर मागे डीप गळा आहे आणि प्रॉपर तो बसणार आहे. तर साडेपाच इंच शोल्डर घेतलेले आहे, सहा इंच गळा रुंदी घेतलेले आहे, पफ स्लीव्ज इथे वरती पफ केलेला आहे आणि लॉंग स्लीव्जमध्ये खाली इथे बॉल्स दिलेले आहेत. आता हे बॉल्स द्या नाही द्या तुमच्यावरती डिपेंड आहे. इथे तुम्ही फ्रिल्स म्हणजे पफ द्या, फ्रिल म्हटली मी, पफ द्या चुन्या द्या, तुमच्यावर डिपेंड आहे. तरीसुद्धा बघा चुनी दिल्यानंतर सुद्धा हा ब्लाऊज किती परफेक्ट बसलाय, किंवा सहाच्या आर्महोलला हा ब्लाऊज खूप छान बसलाय. पूर्ण राऊंड करून दाखवतीये, पाठीमागे सुद्धा आर्महोल कुठेही घट्ट नाही काय नाही, प्रॉपर जो मी कटिंग केलेला आहे तिथे प्रॉपर मला हा आर्महोल बसलेला आहे. आणि गळासुद्धा जास्त इकडे मी पसरट न घेता, आता हा गळासुद्धा कापताना तुम्हाला प्रॉपर लक्ष द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही रुंद शोल्डर कापताय, वरती रुंद आहे तर खालीसुद्धा खूप रुंद न घेता थोडंसं आतल्या बाजूला घ्यायचं आहे. म्हणजे हा तुमचा गळा जो आहे, आता हा मी तुम्हाला वेअर केलेला ब्लाऊज दिसतोय, ह्याचा गळा बघा किती प्रॉपर बसलेला आहे, त्यामुळे तुमची शोल्डर अजिबात उतरणार नाही. आणि तुम्ही पाहताय मागे अजिबात डोरी लावलेली नाही मी ब्लाऊजला. सो बिना डोरीचा हा ब्लाऊज आहे, गळा डीप आहे, रुंद आहे, तीन इंच म्हणजे सहा इंच रुंद झाला ना तो, शिवल्यानंतर अजून पाव इंच लुजिंग त्याला येतं. शिवाय हा कॉटन कपडा आहे, विदाऊट लायनिंग विदाऊट अस्तर हा ब्लाऊज शिवलेला आहे.